रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी हे दोन दिवसांपूर्वी त्यांच्या कुटुंबातील चार पिढ्यांमधील सदस्यांसहित महाकुंभ मेळादरम्यान गंगा नदीमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी गेले होते. माघ पौर्णिमेच्या एक दिवस आधी म्हणजेच अकरा फेब्रुवारी रोजी अंबानी कुटुंबानं गंगेत स्नान केलं. मुकेश अंबानी बरोबर त्यांची आई कोकिलाबेन अंबानी यांच्यासहित दोन्ही मुलं आणि सुनाही होत्या. आकाश आणि श्लोक तसेच अनंत आणि राधिका या चौघांनाही देवदर्शन केलं. मुकेश अंबानींचे नातू पृथ्वी आणि वेदा हे दोघेही संपूर्ण कुटुंबाबरोबर होते. संगमावर स्नान केल्यानंतर अंबानी कुटुंबानं विशेष गंगा आरती केली. निरंजन आखाड्याचे महाराज आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलासनंद गिरी यांनीही विशेष पूजा सांगितली. त्या बॉक्समध्ये नेमकं काय? स्नान केल्यानंतर अंबानी कुटुंबानं कुंभमधील परमार्थ निकेतन आश्रमला भेट दिली. सनातनी कर कर्मचारी न्हावडे आणि भक्तांना अंबानी कुटुंबांनी काही बॉक्स वाटली. या बॉक्समध्ये नेमकं काय आहे याबद्दलची चर्चा सोशल मीडियावर दिसून आली. अखेर या बॉक्समध्ये काय आहे याबद्दलची महत्वाची माहिती समोर आली आहे. अंबानींनी वाटलेल्या या बॉक्समध्ये मिठाई होती. अंबानी कुटुंबांनी भक्तांना अन्नदानही केलं. तसेच अंबानी कुटुंबांनी त्यांची आणि यात्रेकरूंची सुरक्षित ने आण करता यावी या हेतूनं बोट चालकांना लाईफ जॅकेटचं वाटप केलं.